पावसाने या ठिकाणी हजेरी लावलेले आहे. अगदी जोराचा अवकाळी पाऊस नातेपुते शहरात सध्या पडत आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांचे धांदल उडान उडाले आहे. मी या ठिकाणी म मटण मार्केटमध्ये आसरा घेतलेला आहे. अचानक आलेल्या पावसामुळं आपण बघू शकता या ठिकाणी पाणी पाणी झालेलं आहे. नातेपुते शहरात अचानक पाऊस आला. आपण बघू शकता कशा पद्धतीने पाऊस पडत आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची धांदल उडाली आहे. सगळे रस्ते या ठिकाणी जलमय झालेले आहेत.
पावसामुळे लाईट गेलेली आहे.
पाऊस वारं नसलं तरी पण पाऊस पडत आहे. या ठिकाणी वीज मंडळाने खबरदारीचा उपाय म्हणून लाईट सुद्धा घालवलेला आहे. त्यामुळं सगळीकडे अंधार पसरलेला आहे. वारं जास्त वेगात नाही, मात्र या ठिकाणी पाऊस मात्र जोराचा पडत आहे. नातेपुते शहरात अचानक पावसाने एंट्री घेतलेली आहे. जोराचा पाऊस या ठिकाणी सुरू आहे, बघू शकता. नातेपुते शहरात तीन वाजल्यापासूनच ढगांची गर्दी झालेली दिसली होती, मात्र पाऊस येईल असं वाटलं नव्हतं. या ठिकाणी बघू शकता का जोराचा पाऊस सुरू आहे.
बाजवा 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 बाजवा. तुला खेळायला जरा गार करायला.
अवकाळी पावसाला नासाड्या पाऊस म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी नातेपुते शहरात पंधरा मिनिटं झाली अशा पद्धतीने पाऊस पडत आहे, ज्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. वाऱ्याचा वेग नसला तरी या ठिकाणी वीज मंडळाने खबरदारीचा उपाय म्हणून लाईट घालवलेली आहे. त्यामुळे शहरात सगळीकडे अंधार झालेला आहे. नागरिक मिळेल त्या ठिकाणी थांबलेले आहेत. अचानक आलेल्या पावसामुळे या ठिकाणी भंबेरी उडालेली बघू शकता आपण. नातेपुते शहर जलमय झालेलं आहे. पावसाचा वेग वाढतो आहे आणखी. नातेपुते शहरात अचानक आलेल्या पावसामुळे या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. गव्हाच्या पिकाचं, हरभऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं दिसून येणार आहे आता, कारण अचानक आलेल्या या पावसामुळं रोगराई पिकावरती येत असते. या ठिकाणी वीटभट्टी असेल किंवा इतर व्यवसायाचं सुद्धा खूप मोठ्या पद्धतीने नुकसान होताना आपल्याला दिसतंय. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी पावसाळ्यानंतर केलेली पिके सुद्धा पुन्हा एकदा नासाडीच्या उंबरठ्यावर असल्याचं या ठिकाणी या पावसामुळं आपल्याला उद्या दिसणार आहे. वारं जरी नसेल तरी या पावसामुळे पिकावर, गव्हावर, हरभऱ्यावरती खूप मोठा परिणाम होणार आहे. एकतर पावसाच्या तडाख्यातून वाचलेली पिकं कशी बशी बाजारपेठेत नेण्यात आली, त्यानंतर केलेलं पीक सुद्धा आता पाण्यामुळे जातंय की काय या पावसामुळे, अशी अवस्था झालेली आहे. अवकाळी पावसानं पुन्हा एकदा शेतकऱ्यावरती आर्थिक संकटाचं या ठिकाणी आर्थिक संकट ओढवते की काय अशी शंका या ठिकाणी येते आहे.